वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम्। सर्वदा सर्वकार्येषु नास्ति तेषां मंगलम्। येषां हृदयस्थो भगवान् मंगलायतनं हरि। येषां हृदयस्थो भगवान् मंगलायतनं हरि।
आजच्या कथेच्या भागामध्ये आपण देवादिदेव महादेव आणि भगवान महाविष्णू नारायण यांच्यामध्ये काही भाविक भक्त मंडळी भेद करतात, ते एकदम चुकीचे आहे. त्या बाबतीत आज मी आपल्यासमोर कथेच्या माध्यमातून प्रकाश टाकणार असून आपण जर भगवान महाविष्णू नारायण यांचे भक्त असाल, आपण जर भगवान महाविष्णूंचे भक्त असाल तर आपण भगवान शंकराची निंदा करू नका. दोघात भेदबुद्धी करू नका, कारण भगवान शंकर आणि भगवान विष्णू नारायण हे दोन नसून एकच आहेत. जशा नाण्याच्या बाजू वेगवेगळ्या असल्या तरी ते दोन्ही हरिहर एकच आहेत. भगवान शंकर आणि भगवान महाविष्णू नारायण या दोघांचा स्वभाव एकच आहे, परंतु भक्तांच्या भावांच्या भिन्नतेमुळे ते भक्तांना भिन्न असल्यासारखे दिसतात. म्हणून जो एखादा मूढ, एखादा भक्त, एखादा मनुष्य दोघांमध्ये भेद करत असेल तर तो शास्त्र जाणत नाही असे समजावे. दुसरा अर्थ असा होतो, हत्र हरणे धातू तर एकच आहे, पण प्रत्यय भेद आहे. हरी आणि हर अशा प्रत्यय भेदाने भिन्नासारखे दिसतात, परंतु हरी आणि हर, हरी म्हणजे नारायण आणि हर म्हणजे महादेव, यांच्या भेदांच्या अनुषंगाने जो कलह करतो तो विनाशास्त्रम, अर्थात तो अशिक्षित आहे आणि विनाशायास्त्रम म्हणजे स्वतःचा नाश करण्याचे अस्त्र आहे. भगवान शिवशंकर आणि भगवान महाविष्णू नारायण या दोघांचे आपसात एकमेकावर अत्यंत प्रेम असून भगवान शिव हे मर्यादा पुरुषोत्तम भगवान महाविष्णू नारायण यांचे जे अवतार श्रीरामचंद्र यांचे ध्यान करतात आणि भगवान विष्णू नारायण हे शिवांचे ध्यान करतात. बाबांनो, गुणानुसार जर पाहिले तर भगवान विष्णूंचे रूप शुभ्र असावयास पाहिजे होते, परंतु भगवान महाविष्णू नारायण यांचा वर्ण श्याम वर्ण आहे आणि भगवान शंकरांचा गौरवर्ण आहे. यांचे कारण काय आहे?
भगवान शंकर भगवान विष्णूंचे ध्यान करतात आणि भगवान विष्णू शिवशंकर यांचे ध्यान करतात. भगवान शिवशंकरांचे ते दोघेजण एकमेकाचे ध्यान करत असल्यामुळे दोघांचे रंग बदलून गेल्यामुळे विष्णू नारायण हे श्यामरूप झाले आणि शंकर हे गौरवर्णाचे झाले. त्यामुळे आपण भगवान शंकर शिवशंकर यांना
कर्पूर गौरम करुणावतारम, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, कर्पूर गौरम करुणावतारम, संसार सारम भुजगेंद्रहारम, सदा वसंतम हृदयारविंदम, सदा वसंतम हृदयारविंदम, भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि.
असं जे आपण त्यांचं ध्यान करतो ते हेच कारण आहे. भगवान शंकर हे गौरवर्णाचे झाले असून भगवान महाविष्णू नारायण हे महादेवांचं ध्यान करत असल्यामुळे, देवादिदेवांचे ध्यान करत असल्यामुळे ते श्याम वर्णाचे झालेले आहेत. भगवान शंकर आपल्या कपाळावर आपल्या भाळी, भगवान शंकर हे आपल्या कपाळावर आपल्या भाळी भगवान रामचंद्राच्या जे देवादिदेव महादेव यांचा आराध्य आहे त्या प्रभू भगवान श्री रामचंद्रांच्या धनुष्याची मुद्रा धारण करतात आणि भगवान महाविष्णू नारायण हे आपल्या कपाळी आपल्या भाळी भगवान शंकरांच्या त्रिशूलाची मुद्रा, जो त्रिशूल आहे भगवान शिवशंकर यांचा, त्या त्रिशूलाची मुद्रा आपल्या कपाळी धारण करतात, आपल्या भाळी धारण करतात. ते दोघेही एकमेकांचे इष्टदैवत आहेत. म्हणून यांच्यात भेदबुद्धी करणे, तिरस्कार करणे किंवा अपमान करणे ही फार मोठी चूक असून त्यामुळे दोन्ही इष्टापैकी एखाद्याचा जरी आपण द्वेष केला, त्या दोन्ही इष्टांना ते योग्य वाटणार नाही. म्हणून बंधूंनो, भगवंताच्या नामाचा लाभ घेऊ इच्छित असाल तर कृपा करून भगवान शिवशंकर आणि भगवान महाविष्णू नारायण यांच्यामध्ये भेद करू नका. काही लोक भयंकर मोठ्या प्रमाणात भेद करतात. जे भगवान कृष्णाचे भक्त आहेत, भगवान विष्णूचे भक्त आहेत, ते म्हणतात आम्ही भगवान शिवशंकर यांचे दर्शन करणार नाही. ही फार मोठी चूक आहे. आपल्याला दोन्ही इष्ट दैवतांचा, भगवान शिवशंकर आणि भगवान महाविष्णू नारायण हे दोन्हीही इष्ट आहेत, दोघांचीही आपल्याला भक्ती करावयाची आहे. ते दोघेही रूपाने जरी वेगवेगळे असतील तरी अंतरंगाने एकच आहेत. शिवांचे हृदय हे विष्णू आहे आणि विष्णूंचे हृदय हे शिव आहे. म्हणून दोघांचे हृदय एकच असल्यामुळे आपण त्यांच्यामध्ये भेद करू नका. ज्या भक्तांना महादेव प्रसन्न करून घ्यावयाचे असतील, देवादिदेव शिवशंकर यांना प्रसन्न करून घ्यावयाचे असेल तर आपण भगवान महाविष्णू नारायण यांची भक्ती करा. आणि जर आपणास भगवान महाविष्णू नारायण यांची कृपा करून घ्यावयाची असेल तर आपण देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर यांची भक्ती करा, कारण ते दोघेही एकच आहेत. म्हणून या दोघांमध्ये भेद करून आपण पापाला भागीदार होऊ नका. श्री राम जय राम जय जय राम. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री राम जय राम जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. श्री राम जय राम जय जय राम.